उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातल्या विकास कामांची पाहणी केलेली आहे. त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे अगदी पहाटेच ते विकास कामांची पाहणी करण्यासाठी पोहोचले. मुंढवा खराडी पुलाच्या कामाची अजित पवारांनी पाहणी केली. पुण्यातील बिल्डर्सना सुद्धा यावेळी अजित पवारांनी इशारा दिलाय. नागरिकांना समस्या येत असतील तर बिल्डरचं काम थांबवा, बिल्डरला मस्ती आली असेल तर ऍक्शन घ्या, असं अजित पवार म्हणाले. बेकायदेशीररित्या मद्य विक्री होत असल्याची तक्रार अजित पवारांकडे केली गेली. शहाणे बना आणि अवैध दारू विक्री करण्याचे धंदे बंद करा, असंही दारू विक्रेत्यांना इशारा देताना अजित पवारांनी म्हटलंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. बालाजी, बिल्डर्सवर विशेषतः या विकास कामाच्या पाहणी दरम्यान अजितदादांनी काही खडेबोल सुनावल्याचं आपण बघतोय. काय नेमक्या सूचना या संदर्भात अजितदादांनी अधिकाऱ्यांना केल्यात?
नक्कीच रिद्धी, सकाळी सकाळी जे आहे ते अजित पवार विविध विकास कामाची पाहणी करत होते. कोंढवा खराडी ब्रिज जो आहे तो पाहण्यासाठी आलेले होते. त्यावेळी नागरिकांनी काही तक्रारी केल्या की सोसायटीच्या बाहेर मद्य सेवन केलं जातं, बिल्डराकडून पाण्याचा पुरवठा होत नाही आणि आम्ही फ्लॅट बुक केल्यानंतर बिल्डर ऐकत नाहीत, नंतर त्यावर काही उपाययोजना करत नाहीत. तर या दोन्ही ठिकाणी अधिकाऱ्यांना जे आहे त्या अजित पवारांनी फोन लावलेला आहे. अजित पवारांनी या संदर्भात कडक कारवाई करण्याचे आदेश जे आहेत ते अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर बिल्डर जर ऐकत नसतील, त्यांना मस्ती आली तर आपल्या हातात जे आहे त्यावर कारवाई करा आणि बिल्डरांवर कारवाई करून लवकरात लवकर नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे आदेश जे आहेत ते अजित पवार यांनी दिलेले आहेत. खरं तर अजित पवार आज सकाळपासूनच नागरिकांच्या विविध समस्या आणि विविध विकास कामाची पाहणी करून जे आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी सकाळपासून ऍक्शन मोडवर पाहायला मिळत आहेत.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी बालाजी.
काही इकडनं असा ऑप्शन वन, हेच आपण केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. हा खर्च जरा वाढेल, परंतु लॉंग टर्मचा 50-100 वर्षाचा पुणेकरांचा विचार करता हे अजिबात फायद्याचं होणार नाही. त्याच्यात खर्च कमी आहे, परंतु हो, बरोबर आहे ना.